तर काय सांगाल या दोन्ही उमेदवारामध्ये?
हा बलवडीचा उमेदवार तानाजी पाटील हा शाळेत आठवीत असताना एका मंडळाचा उपाध्यक्ष झालेला होता सुरुवातीपासून. काय त्याचं कामच तसं होतं म्हणून मंडळाने त्याला क्रांती मंडळ म्हणून होतं मुलांचं, हा युवकांचं.
बर, कशाचं मंडळ? बर, युवकांचं.
त्यावेळेला सगळ्या आम्ही बुजुर्गांनी मिळून त्याला उपाध्यक्ष केलं, कारण त्याचं काम असं होतं की का कामच करणार, आतापर्यंत कामाशिवाय दुसरं काही त्यांनी केलेलं नाही.
बर,
आणि आमच्या गावामध्ये डेप्युटी सरपंच सरपंच म्हणून त्यांची मंडळी निवडून गेली बहुमतानं, जवळजवळ तीनशे मतानं निवडून गेलेली, तीनशे पंचवीस सरपंच जनरलमध्ये. आणि ह्यांचा कार्य असं आहे की कामाशिवाय दुसरं काही नाही, व्यसन अजिबात नाही. व्यसन एकच काम करणे हा व्यसन त्याचा आहे. त्या
विकासाबाबत काय सांगाल आपण आपल्या गावाच्या झालेल्या विकासाबाबत?
आमच्या गावामध्ये काही असं हे नव्हतं, रस्ते वगैरे काही नव्हतंच, पूर्ण कच्चा रस्ता होता, डांबरी सुद्धा नव्हता. जसं ते निवडून आलेत इलेक्शनमध्ये निवडून यायला सुरुवात झाली तेव्हापासून सरपंच झाले, डेप्युटी झाले, तेव्हापासून त्यांनी कामाचा विकास महाभयंकर केलेला आहे. आमच्या गावामध्ये दुष्काळाच्या वेळेला पाणी नव्हतं, जावा जावा खर खर्चासाठी पाणी नव्हतं, तर चार किलोमीटर इथं संप इथून संभोखडी आहे. संभोखडीमध्ये कायमस्वरूपी वाहणारं ह्याचं संभोखडीचं पाणी असायचं दुष्काळामध्ये सुद्धा, तिथून त्यांनी पाणी आणून सर्व गावाला समस्या सोडवून टाकली खर्चाच्या पाण्याची. तसेच पाणी शुद्ध करून करून सगळ्या गावाला फिल्टर करून प्यायला देतात.
आता तुमच्या गावचे उमेदवार आहेत आणि त्यांचे प्रतिस्पर्धी जे बेनापूरचे उमेदवार आहेत त्यांनी यापूर्वीही आपल्या जिल्हा परिषद जिल्हा परिषदला ते निवडून आलेले होते.
हां, हो, बर,
जिल्हा परिषदच्या माध्यमातून डी पी सी म्हणून ते सदस्य पण होते जिल्हा नियोजनचे.
हो, ते
तर जिल्हा नियोजनच्या माध्यमातून त्यांनी या जिल्हा परिषद गटामध्ये विकास कामे भरपूर केलेले आहेत असा त्यांचा दावा आहे. याच्याबद्दल काय म्हणाल आपण?
त्यांचं काम आहे, मी दावा काम केलं म्हणायचं, पण ही सगळं आमच्या या आगरणीचा जलसिंचनाचं काम उभा राहून तानाजी पाटलांनी केलेलं आहे.
बरं बरं.
आणि पूर्णपणे सगळं इथं पाहिजे तिथं पाहिजे, नको नको त्या ठिकाणी कॅन्सल करून चांगल्या ठिकाणी प्रत्येक ठिकाणी पाणी अडवून पाणी जिरवून आज गाव आमचा सुजलाम सुफलाम केलेला आहे.
दोन्ही गावांच्या विकासाची तुलना केली तर कुठला तुम्हाला सरस वाटतंय, काय म्हणायचं आहे?
आमचं गाव सरस आहे आणि आमचा कार्यकर्ता त्यांच्यापेक्षा सरस आहे.
बरं,
आणि प्रत्येक गावात आम्ही गेलो तर ह्या माणसाचं बाहेरून माणसं येऊन इथं मुख्यमंत्री सुद्धा येऊन गेलेले आहेत, फडणवीस साहेब.
विकास काम बघून गेलेले आहेत. आणि तानाजी पाटलासारखा कार्यकर्ता कोणी नाही असं एक आमच्या ह्याच्या मतदारसंघामध्ये आता ह्या गणामध्ये सगळ्याची वाहवा चालू आहे. सगळे आपल्या आम्हाला आमच्या पाठीशी आहेत, त्यामुळं आमची सीट निवडून येणार तर येणारच, यात काही शंका नाही. तसेच आमची जिल्हा परिषदेचे जे प्रिया पाटील आहेत ती बी सुशिक्षित आहेत, कामाचा त्यांना पहिल्यापासून नाद आहे आणि बचत गट वगैरे ज्यावेळा गावात असतील त्यावेळेला कायमस्वरूपी एक सगळं सर्व माणसं एकत्र करून, महिला मंडळ एकत्र करून बचत गटाचे वगैरे कामं त्यांनी भरपूर केलेली आहेत.
आपल्या
आणि त्यांच्याकडे एक स्वभाव असा आहे, काम काम दाखव नाही तर ब- जबाब दे, अशी त्यांची ख्याती आहे.
धन्यवाद.